गीता अध्याय सतरावा श्लोक तेरावा. विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. विधिहीन ही दीर्घ आहे. मसृष्टान्नम म नंतर सृ आहे, त्या सृवर आघात घ्यायचा. सृष्टान्नम मवर आघात येत नाही, सृ हे जोडाक्षर नाहीये, स अधिक ऋकार मिळून सृ होतो, त्यामुळे मवर आघात येत नाही. विधिहीनमसृष्टान्नम मंत्रहीनमदक्षिणम. मंत्रहीन ही दीर्घ आहे, दवर आघात घ्यायचा. मंत्रहीनमदक्षिणम, अदक्षिणम असं ऐकू आलं पाहिजे. श्रद्धाविरहितै श्रवर आघात, अनुस्वाराचा य, यज्ञन यवर आघात, अनुस्वाराचा न, तामसम अनुस्वाराचा म, परिचक्षते चवर आघात. विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. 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 विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. संधीविग्रह. विधिहीनम असृष्टान्नं मंत्रहीनम अदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते.
विधिहीन म्हणजे विधिरहित किंवा विधीला सोडून हा सामासिक शब्द आहे. विधिनाहीनः विधिहीनः तृतीया तत्पुरुष समास होतो. असृष्टान्नम अन्नदानरहित किंवा अन्नदानाशिवाय. सृष्टान्नम हा सामासिक शब्द आहे. सृष्टम अन्नम सृष्टान्नम कर्मधारय समास. न सृष्टान्नम असृष्टान्नम नय तत्पुरुष समास होतो. मंत्रहीनम म्हणजे मंत्ररहित किंवा मंत्रपठण न करता हा पण सामासिक शब्द आहे. मंत्रेण हीनः मंत्रहीनः तृतीया तत्पुरुष समास होतो. अदक्षिणम म्हणजे दक्षिणारहित किंवा दक्षिणा न देता, दक्षिणाया रहितः अदक्षिणः हा पण तृतीया तत्पुरुष समास होतो. त्यानंतर श्रद्धाविरहितम म्हणजे श्रद्धा नसताना किंवा श्रद्धेने रहित असा हा पण सामासिक शब्द आहे. श्रद्धया विरहितम तृतीया तत्पुरुष समास श्रद्धाविरहितम. यज्ञम म्हणजे यज्ञ, तामसम म्हणजे तामसी माणसाचा, परिचक्षते म्हणजे बोलला गेला आहे किंवा म्हणतात. अन्वय विधिहीनम असृष्टान्नम मंत्रहीनम अदक्षिणम श्रद्धाविरहितम यज्ञम तामसम परिचक्षते. शास्त्रविधीनुसार न केला गेलेला किंवा शास्त्रविधीने रहित असलेला, अन्नदानाने रहित असलेला, मंत्र रहित असलेला, अन्नदानही केलं जात नाही, मंत्रही म्हटले जात नाही, दक्षिणारहित असलेला, श्रद्धेने रहित असलेला यज्ञ तामस यज्ञ म्हटला जातो. यज्ञासाठी आवश्यक अशा पाच गोष्टी आहेत, पण त्या पाचही गोष्टी यज्ञाच्या ठिकाणी नसतील तर तो तामस यज्ञ म्हणावा लागेल. पहिलं सांगितलेलं आहे की कुठलाही यज्ञ करत असताना काय काय समिधा आणाव्या, त्या यज्ञामध्ये कशा कशाचं हवन करावं, कशा प्रकारे हवन करावं, कुठल्या शुभ मुहूर्तावर तो यज्ञ सुरू करावा, त्याची पूर्णाहुती कधी व्हावी, हे सगळं शास्त्रांनी विहित केलेलं असतं. पण यापैकी कोणतेही नियम न पाळता, योग्य प्रकारे विधी समजून न घेता आणि योग्य प्रकारे तो विधी न पाळता जो केवळ यज्ञ दिसायला फक्त यज्ञ आहे पण यज्ञासाठी आवश्यक असलेले सगळे नियम जिथे धाब्यावर बसवलेले असतात अशा प्रकारचा यज्ञ हा तामस यज्ञ म्हटला गेलेला आहे. अगदी साध्या साध्या गोष्टीत सुद्धा आपण तिथी वार बघून करत असतो की गणपती बसवायचा आहे तर गणेश चतुर्थीला गणपती बसवायचा आणि अनंत चतुर्थीला त्याचं विसर्जन करायचं. म्हणजे अगदी लोकमानसापर्यंत पोचलेल्या यज्ञामध्ये सुद्धा कितीतरी बारकावे असतात आणि असे सर्व बारकावे ह्यापैकी कुठलाच बारकावा न पाळता केवळ मला हवंय ना मग मी केव्हाही आणीन कसंही करीन अशा प्रकारे जो यज्ञ केला जातो शास्त्रविधीला सोडून केलेला यज्ञ होय. दुसरी गोष्ट सांगितली, कुठलाही यज्ञ झाल्यानंतर तिथे प्रसाद म्हणून अन्नाचं वितरण करायचं असतं किंवा यज्ञामध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतलेला आहे त्या सर्वांना भोजन द्यायचं असतं किंवा काही ना काहीतरी प्रसाद द्यायचा असतो. अशा प्रकारचा प्रसाद न देता यज्ञ पूर्ण झाल्यावर सुद्धा अन्नदान न करता जो यज्ञ होतो तो तामस यज्ञ म्हणून ओळखला पाहिजे. पुढे सांगितलं मंत्रहीनम. यज्ञ म्हणत असताना प्रत्येक आहुतीबरोबर एक एक मंत्र म्हणायचा असतो, म्हणजे ती आहुती अग्नीच्या द्वारे देवतांपर्यंत पोचवली जाते. पण अशा प्रकारचा कुठलाही मंत्र न म्हणता केवळ भसाभसा अग्नीमध्ये तीळ तांदूळ तूप ओतायचं आणि मंत्र म्हणण्याकडे फारसं लक्ष नाही, अशा प्रकारचा यज्ञ मंत्रहीनम म्हणजे मंत्र न म्हणता हा पण अर्थ आहे, किंवा चुकीचे मंत्र म्हणून किंवा जे योग्य मंत्र आहेत ते मंत्र न म्हणता. मंत्र या शब्दाचा अर्थच मुळी गुप्त गोष्ट. कुठलीही यज्ञक्रिया करताना त्यामध्ये अनेक गुप्त गोष्टी असतात की ज्या समजून घ्यायच्या असतात आणि त्याप्रमाणे यज्ञाचं संपूर्ण नियोजन करायचं असतं. पण अशा प्रकारचे कुठलेही मंत्र न म्हणता जो यज्ञ केला जातो तो तामस यज्ञ होय. शिवाय यज्ञ करत असताना किंवा यज्ञ संपन्न झाल्यावर ज्यांचा ज्यांचा आपल्याला उपयोग झालेला आहे किंवा तो यज्ञ संपन्न करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केलेली आहे त्यांना त्यांचा मोबदला म्हणून दक्षिणा द्यायची असते. मंत्र म्हणणाऱ्या पुरोहिताला दक्षिणा द्यायची असते, अन्न तयार करणाऱ्या आचार्याला काही ना काहीतरी त्याचा मोबदला द्यायचा असतो, यज्ञाचा मांडव घालावा लागतो, यज्ञवेदी तयार करावी लागते, यज्ञासाठी आमंत्रणं द्यावी लागतात. ही सगळी कार्य कुणाच्या तरी मार्फत आपण करवून घेत असतो आणि हे सगळं करणाऱ्या लोकांना त्यांचा त्यांचा मोबदला देणं ही यालाच दक्षिणा असं म्हणतात. आणि ही दक्षिणा न देता यज्ञामध्ये प्रत्येकाने दिलेल्या सहाय्याबद्दल त्याचं कृतज्ञ राहायचं असतं आणि त्याला त्याचा मोबदला द्यायचा असतो. असा मोबदला न देता उलट आलेल्या व्यक्तीलाच त्या यज्ञासाठी खर्च करायला लावणं, असा दक्षिणारहित असलेला यज्ञ हा तामस यज्ञ म्हणावा लागेल. त्याचप्रमाणे एक वेळ तुमच्याकडे तुम्हाला विधी माहिती नसला तरी सुद्धा चालेल, अन्नदान थोड्या प्रमाणात झालं तरी चालेल, मंत्र नसले तरी सुद्धा एक वेळ चालेल, दक्षिणा ज्यांनी त्यांनी आपापल्या ऐपतीप्रमाणे दिली तरी चालेल, पण जिथे मुळात यज्ञावर श्रद्धाच नाही, परमात्म्यावरच श्रद्धा नाही, पण दिखाऊपणाने नुसतं स्वतःचं नाव सगळीकडे व्हावं ह्यासाठी जर यज्ञ करत असतील तर तो श्रद्धाविरहित असलेला यज्ञ तामस यज्ञ म्हणून सांगितला गेलेला आहे. कुठलंही सत्कर्म श्रद्धेशिवाय पूर्णत्वास जात नाही. यज्ञ हे सुद्धा सत्कर्म आहे, पण त्या यज्ञावर तुमची श्रद्धा नसेल, परमात्म्यावर तुमची श्रद्धा नसेल, मग तुम्ही कितीही मोठा मांडव घालून दहा दहा पंधरा पंधरा दिवस जरी एखादा यज्ञ केलात तरी सुद्धा तो यज्ञ तामस यज्ञ असंच म्हटलं पाहिजे. कारण ज्या यज्ञामध्ये विधी पाळला जात नाही, अन्नदान होत नाही, मंत्रोच्चारण होत नाही, दक्षिणा दिली जात नाही आणि श्रद्धापूर्वक सर्व कर्म होत नाही, तो यज्ञ तामस यज्ञ म्हणून म्हटला गेलेला आहे. असं भगवंत या श्लोकामध्ये तामस यज्ञाचं वर्णन करतात. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. विधिहीनमसृष्टान्नं मंत्रहीनमदक्षिणं श्रद्धाविरहितं यज्ञं तामसं परिचक्षते. हरि ओम तत्सत.